नमस्कार मंडळी, काल बबनचं बायकोसोबत भांडण पार्ट 3 हा एपिसोड अपलोड करताना सेटिंगमध्ये थोडी गडबड झाल्यामुळे ते सर्वांना बघायला मिळाला नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला काय ते तुम्ही कमेंट करू शकले नाही, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अभिप्राय सुद्धा आम्हाला मिळाला नाही. त्यामुळे बबनचं बायकोसोबत भांडण पार्ट 3 हा एपिसोड आपण आज पुन्हा अपलोड करत आहे. म्हणून या व्हिडिओचा तुम्ही पुरेपूर आनंद घ्या. छोट्या छोट्या कारणावरून नवरा बायकोचं भांडण कसं विकोपाला जाते हे तुम्हाला या व्हिडिओमधून कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आनंदाने बघा आणि आपला अभिप्राय सुद्धा द्या.
कशा, काय गलबला चालू आहे रे?
अहो शिवलाल भाऊ, ते बबनची आणि त्याच्या बायकोची लयच बाहेर जोरात जोरात भांडण चालू आहे ना, फारकतीवर आलं ना एकदम. ते बबन भाऊ वकिलाला घेऊन आलेत, त्याला मीटिंग आहे तिथं दामोदर महाराजाच्या हॉलमध्ये. चला मग.
आयला बबन आणलंच वाटते बाबा वकिलाले. कशा, इकडे, मी काय म्हणतो ते ऐक.
काय म्हणतो शिवलाल भाऊ?
बे, बबनची आणि त्याच्या बायकोची भांडणं चालू आहे, ते चांगलंच आहे ना उलट. काय माहिती आहे का, ते भांडणं कशासाठी आहे माहिती आहे का? ते आपले 5-5 हजार रुपये द्यायला लागते ना आपल्याला. ते 5,000 रुपये त्यानं बायकोला मागितले म्हणून त्याच्यावरून भांडणं चालू आहे ना जोरात.
शिवलाल भाऊ, पण ते बबनराव डायरेक्ट वकिलाला घेऊन आले ना.
बे, आणू दे ना, फार चांगला आहे ना, भडकू दे ना, किती आग भडकते ते. आता आपल्याला एक काम करावं लागते भाऊ, आपल्याला बी त्याच्यात तेल टाकावं लागते जरसं. बे, याची भांडणं चांगली जास्तच भडकली पाहिजे, जास्त लय जोरात एकदम, म्हणजे लय झाली पाहिजे. मग सरपंचाच्या काय, सरपंचाला समजते ना कायसाठी की बा या पैशासाठी भांडणं झाली म्हणून. सरपंचानं मग त्याचे पैसे माफ केले तर केले, देऊ नको म्हटलं तर फार चांगलं ना. मग आता त्याला देऊ नको म्हटल्यावर मग आपल्याला काय द्यावं लागते? आपण हे सुटू ना त्याच्यातून मग.
हो गड्या शिवलाल भाऊ, दोघाचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ. तुम्ही राजो बरोबर आपला फायदा करून घेता. हा, म्हणूनच हो तुम्हाला खलनायक म्हणतात लोक.
तसंच करावं लागते भाऊ, सगळ्या दुसऱ्याचाच विचार करत राहिला ना कसं जमल? आपला विचार करावा लागेल ना आपल्याला. मी आता मा बायकोला बी सांगतो, त्याच्या बायकोला भडकून द्याले.
दोघे नवरा बायको एकाच माळेचे मणी आहे बा. दादा, चला हो शिवलाल भाऊ, चला, जा लागेल आपल्या पटकन, चला लवकर. शिवलाल भाऊ, चला ना तिकडे मीटिंग मध्ये. तुम्ही इकडे कायले बोलावलं बा मले?
अरे भाऊ काशा, येले म्हणते माणूस. हा बाय, बबनरावनं वकिलाला आणतो म्हटलं म्हणजे आणलंच. तू तर लेका बायको समोर उंदरासारखा चुप राहते बे. हा, पाय ना, शिक ना जरासा बबनराव जवळून. हा बबन, मीटिंग मध्ये हार नाही मानायची आता. हा, आम्ही आहो तुझ्यासोबत, काय घाबरू नको.
हार तर मानतच नाही हो, तिनं माफी मागितल्याशिवाय मी सोडत नाही आता तिले.
तसंच कर. काय म्हणतो ते तू ऐक फक्त, तुझ्या भल्याचंच सांगतो.
बोला ना शिवलाल भाऊ.
शांताराम, देवीदास, सरपंच हे सगळे तुझ्या बायकोकून आहे बरं. हा, तुझ्या बायकोचीच बाजू घेतील ते. हा, तिच्याकूनच बोलतील ते, पाहिजो. कारण काय माहिती आहे का, तुझी बायको त्याच्या इकडे कामाला जाते ना तिकडं, त्याच्यावर काम पडते कधी बी, कामाला सांगा लागते तर. आता आपण काय कुठे त्याच्या कामाला जात नाही, आमच्या त्याच्या मनानं आपण ऐकतो का? आपला राग करते ते.
असे नाव तिकडून मी का घाबरतो का त्याले?
तसं नाही, ते कसं माहितीये का, तुले बोलण्या बोलण्यात तुले गोत्यात आणतील आणि तुले म्हणाल माघार घे. माघार घ्यायची नाही बरं तो, नाही तर का एवढं करून ते वकिलाला आणून हे आणून काही फायदा नाही, तुझ्याच हसा होईल सगळ्या चार चौघात.
हट, मी नाही माघार घेत आता. हा, तिने माफी जेव्हा मागल तेव्हाच, नाही तर मग म्हणाल फारकती देतो म्हणतो. ते वकिलासमोर माझा अपमान केला ना तिनं, आता मी चार चौकात तिले माफी मागायला लावतो, त्याशिवाय सोडत नाही तिले.
अबे तुले तर वकिलासमोर बोललीच बोलली, पण मा बायकोला काय बोलली माहितीये का? ते म्हणे ये तर मी म्हणे मुठीतच ठेवतो म्हणे यायले, मासमोर चरचर करू देत नाही म्हणे यायले.
अशी बोलली का ते? थांब तिले सांगतोच आता ना, सांगतो ना माझ्या झटका.
हा लपकाच नाही भाऊ. आणि तुला सांगतो ते शांताराम देवीदास ते सरपंच येतील, ते म्हणाल काय राजा छोट्या छोट्या गोष्टीहून हे करत बसतं, जाऊ दे ना घेणं माघार, हा चालतच असते म्हणाल. पण त्याले सरळ सरळ सांगायचं, तुम्ही मलेच का सांगू राहिले म्हणा, तुम्ही तिले सांगा ना म्हणा, तिले माघार घ्यायला सांगा ना म्हणा, तिले माफी मागायला सांगा ना म्हणा, सरळ सरळ असं बोलते येले.
नाही हो, मी तर ऐकत नाही कोणाचं आता, आता नाही ऐकत कोणाचं.
आहे ना तुझ्या बायकोलाच माघार घ्यायला लागल, तेच माफी मागते तुझी पाय ना, कारण की माफी नाही मागल तर जाईल कुठं सांग ना तू. तिचे मायबाप घेतात का तिला आता घरात? माफी मागल आणि तो समोर मोठ्या आवाजात बोलणार नाही कधी. चल आता, आता मी काय बोललो ते लक्षात ठेव पण हा.
हो आलं माझ्या लक्षात सगळं, चला. शिवलाल बरोबर बोलला. पाय आता हे आले मला समजावाले, थांब ना म्हणा, मी बरोबर सांगतो ना.
काय राजा बबन या वयात आता हे शोभते का का तुले? हा हे काय का हे छोट्या छोट्या गोष्टी हे करत बसतं तू? बायकोची भांडणं का होत नसते का कधी? हा आणि तेवढ्यासाठी का तू वकिलाला घेऊन आला? हा सांग बरं का काय आले का तू?
बबनले का घरातली भांडण घरातच निपटायची तर तू चार चौकात घेऊन येतो का? तुम्हाला माझ्याच दोष दिसते नाही, तिचा दोष नाही दिसू राहिला. हा? मलाच बोलायला आले सगळेजण.
असं नाही, शांताला पाठवलं मी तिकडे समजावून सांगून, तिले बी तिले समजावून सांगू राहिलो, तुले समजावून सांगू राहिलो.
समजावायचं कामच नाही ना, मी का चुकीचं करू राहिलो का? हा त्या वकिलाच्या समोर ती बोलली मले, जोरात बोलली म्हटल्यावर मग मी माघार घेणार आहे का?
राजा शब्दाने शब्द एखादा निघाला असेल जोरात, बोलली असेल जोरात, काय होते ते? आता तू एवढं वर्ष संसार करतं माहित नाही का तुले, तुझी बायकोले का किती एवढी चांगली का सगळं संसार करता तुम्ही का, आणि आताच लगे एवढा लगे हे करू राहिला तू.
म्हणजे ती वागूच राहिली ना तशी. हा जरासा मानपान पाहिजे का, मी नवरा आहे ना तिचा.
अबे दोघांची चुकी असते ना, आता तू का चुकत नाही का? हा पाहत नाही का तू किती उचापत्या करत राहतले का, म्हणून तिला काय रागा रागात बोलली असेल तुले.
मीच खराब आहे ना, सगळं गाव तर सगळं चांगलं आहे, मीच एकदा खराब आहे. याला बबन एकही शब्द ऐकून नाही घेऊ राहिला. याचं इंजन लय भडकलेलं दिसते बा, कोणतरी तेल टाकलं याच्यात, काही खरं नाही याचं. हे मला वाटते नाही घेता, ऐकत नाही वाटते हे. बबन जरा पोराचा विचार कर बे, एवढं मोठं पोरगं आणले का तुले? पोराचा विचार मीच करू का, तिने नको करायला का? तिचं पोरगं नाही का? एवढं मला समजावल्यापेक्षा तिले सांगा ना तुम्ही माफी मागाले.
काय गड्या, तू ऐकतच नाही बा. बाबा ने बा, तू वाटल्यास एक विचार कर. आम्ही तिले बोलतो वाटल्यास एक वेळी, थांब, मी तिले बोलतो, काय म्हणते ते विचारतो तिले, पण तू विचार कर जरासा. रागान काही भरवत नाही बरं कोणाचं, विचार कर तू. चला हो सरपंच.
काय व, बबन भाऊले शोभलं का हे? पाय बरं, किती मरमर काम करते तू. पोराची काळजी तुले, हा घरचं बी सगळं स्वयंपाक गिंपाक करून वावरात जाणं, एवढं काम करून बी यायले नाव नाही आणि लगे डायरेक्ट वकिलाला घेऊन आले. हे तर एकदम मोठी तर ठेवाल पोराला तुले. ते आहेच का इथं? हिनं तर तेल टाकलंच असल. बाई रेखा, काय म्हणतो शांता काकू? काय चालू आहे हे? वकील आणि फारकती काय आहे? बबन भाऊ घेऊन आले म्हटलं वकिलाले, रेखाबाईन थोडी हे बोलावलं. पोरगी ना कधी कोणा चांगलं होऊ देणार नाही. मंजुळा, तू जा तिकडे, ते जा बरं, ते शिवलाल काय ते बोलावून राहिला वाटते तिकडे, जा. आम्हाला बोलते ना आम्हाला. बोला ना बाबा, मला काय करावं लागते? ते रेखाबाईचं बरोबर आहे म्हणून मी बोलली. तो रेखाबाई बघ कसं आहे रेखा, कोणाच्या सांगण्या वागण्याहून काही आपल्या संसाराचा नाश करण्यात काही फायदा नसते हा? शेवटी आपलेच माणसं आपले होत असते, शेजारचे पाजारचे होत नसते आपले. हो, मला समजते गंगा काकू, पण कसं आहे माहिती का, पावर माय काय चुकलं का हा? मी त्याचं सगळं त्याच्या म्हणण्यानं वागू राहिली का नाही आजपर्यंत? कसं त्याचा एक शब्द तरी उलट बोलली का मी त्याले? हा, पण ते डायरेक्ट वकिलाला घेऊन आले. मग सांगा बरं, मग मला कसं वाटल? आम्हाला माहित आहे तुझा स्वभाव कसा आहे, तू किती चांगली आहे ते. हा, म्हणून तर तुला समजावायला आले. पण आता ते कसं असते माहिती आहे का, त्याची काय चुकी नसते व. ते कोणतरी भडकून दिलं असेल त्याले, त्या रागा रागाच्या ह्याच्यात त्यांनी हे केलं असेल, असं असू शकते. बरोबर आहे, पण एवढे वर्ष मी त्याच्यासोबत चांगली वागली याचा तर विचार करायला होता त्यांनी. जाऊ दे ना, माणसाला कुठे घराचा विचार येत असते का? एवढा चांगला विचार आला असता तर मग काय लागलं असतं? आपल्याला विचार करावा लागते बाई चांगल्या चांगल्याचा, कारण नुकसान आपलं होते ना. आवड एवढा मोठा पोरगा आहे, हा, त्याला जर असं आई बाबा भांडते असं वाटलं तर कसं वाटल? माणूस रागाच्या भरात कायचा विचार करत नाही, पण आपल्या बाईच्या जातीला विचार करावा लागते, सगळ्या घराले कुटुंबाले सगळ्याला घेऊन चालावं लागते. मी थोडी भांडून राहिली, ते नसतं वकील आणला आणि हे आणलं, हे करू राहिले तर बडबड करू राहिले. हा, म्हणून मी जरा एक शब्द बोलली बा त्याले, दुसरं काय? नाही काय फारकत घ्यायची थोडी आहे. आता ते रागा रागात बोलू राहिले, फारकती दे फारकत दे, मी म्हटलं देते. काय नाही, शब्दान शब्द वाढत गेले की वाढत जात असते भांडण, नाही तर मग काही नसते. म्हणून तुला सांगतो, सरपंच वगैरे बोलले त्याले, बबन भाऊले, ते म्हणे काही फारकती नाही घ्यायची, ते म्हणे फक्त माफी मागायला सांगा म्हणे त्याले. ते म्हणे वकिलासमोर बोलली म्हणे जोरात, म्हणून म्हणे फक्त माफी मागायला सांगा म्हणे. पण मी माफी कशी काय मागू? माहीत चुकलं का तुम्ही सांगा. तुम्ही जर म्हणत असाल मी चुकली तर मी आताच माफी मागायला तयार आहे. माही चूक झाली का तुम्ही सांगा फक्त. हिचं बरोबर आहे, आता हे काही चुकलीच नाही तर ही माफी कशी मागत?
हो ना बाई, आम्हाला माहित आहे तू चुकली नाही, तू हे बरोबर आहे, तुला माफी माग म्हणणं बी बरोबर नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आता ते म्हणते एक तर माफी माग आणि तू म्हणतं माफी मागत नाही. आता दोघांनी एकाने माघार घेतल्याशिवाय कसं काय होईल? बघा बरं गंगाजी, मी तुम्हाला सरळ सरळ सांगते. हा, त्यांनी जर भलाई वकिलाला आणलं नसतं, असं भलाई म्हटलं असतं मला की माफी माग, तर मी माफी मागितली असती त्याची. पण ते एवढे वकिलाला घेऊन आले काय की असं उलट सुलट बोलू राहिले, म्हटलं मी माफी मागत नाही त्याची. चला बा गंगाबाई, पाहू आता मीटिंगीत काय होते.
शांता, काय म्हणे? समजावलं का रेखाले?
काय तर ती बी नाही ऐकू राहिली. त्या हिशोबाने तिचंही बरोबर आहे बा. ते म्हणते मी चुकलीच नाही तर माफी कशी मागू?
हो ना, बरोबर आहे, पण आता हे दोघे असे राहिले ते संसार तुटून जाईल ना याचा.
मला करावं काय, दोघंही माघार नाही येऊ राहिले तर करावं काय? ते गंगाबाईच्या घरचे बुवा येऊ राहिले बा तिकून.
अरे या उत्तम भाऊ. काय रे शांताराम, काय चालू आहे? हा, काय ते बबनचं आणि त्याच्या बायकोचं भांडण म्हणते लय जोरात चालू आहे म्हणते, लय काय फारकतीवर आलं, काय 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 गडबड काय? काय नाही हो, जरशा जरशानं वाळत गेलं. आता कोणी कोणी त्याला भडकून दिलं असेल, त्याच्यानं आता ते वाळत गेलं. दोघंही माघार घ्यायला तयार नाही. आलं काय पण अशी गोष्ट आहे बुवा. बरं चाल, बबन कुठे आहे? काय आले का बबन, 5000साठी हे करू राहिला? चाल, मी देतो तुला 5000, चाल. अबे लेका, कुटुंबासमोर पैशाची किंमत काहीच नाही रे. लेका, माझं काही पैसा कमी आहे का? हा, पोरग तिकडे लेका याच्या मंत्रालयात आहे, किती लाखो रुपये कमावते ते, इकडे मला पैसे पाठवते किती काय जेवढे पाहिजे तेवढे. पोरग वर्ष वर्षभर येत नाही. हा, त्याच्यानं का कुटुंबाचं का महत्व का मला माहित आहे म्हणून तुला सांगतो. परिवारात जे आनंद आहे ते पैशात बी नाही रे लेका. तू सांग, तुमची फारकती झाल्यावर पोरग एका इकडं, तुम्ही एका इकडं, हा लेका काय लेका, याचा विचार करला होता जरसा लेका तो. एकत्रित कुटुंबाचा राहण्याचा आनंद जो आहे तो किती काही पैसे देऊन भेटत नाही रे बाबू. मला अनुभव आहे रे बाबू, म्हणून तुला सांगतो. पोराची किती आठवण आली मले तरी मनातल्या मनात दुःख जिरून घ्या लागते रे, पण बोलता येत नाही भाऊ. हा, काय कमी आहे माझजवळ पैसे? आज मी किती पैसे आहे माझजवळ? हा, सांग बरं. अशी परिस्थिती येते ना तेव्हा माणसाला समजते भाऊ, तोपर्यंत समजत नाही. तू खरं सांगतो तुले, तू काही टेन्शन घेऊ नको. तुले पाहिजे ना 5000, मी देतो माझजवळचे 5000 घे, पाच नाही 10 घे, पण असा काही विचार सोडून दे तू. हा.
हो, आता पण एवढं झालं, आता मी माघार घेऊ का?
अबे, आपल्या कुटुंबासमोर माघार घ्यायला काय आहे का त्याला, त्याच्यात काय शरम आहे? हा, आपलंच कुटुंब आहे ना, आपलीच बायको, आपलंच पोरं सगळं असते. हा, काही विचार कर जरसा तू, दे सोडून दे, हा राग सोडून दे. आणि चाल तू तू चाल चाल बरं, ते सगळं घरी जायला सांग सगळ्याले, आणि तुम्ही घरी जा, जा. बाई चांगली आहे ना का तो घरची बाई का वाईट आहे का? वाईट असती तर मग वेगळी असते गोष्ट आहे बुवा.
आता जर मी माघार घेतली तर हे शांताराम गिंताराम सगळी माझी मजाच उडवतील. मी नाही माघार घेत. ती तर तिले माघार घ्या लागल. ती तर माघार घेईल, जाईल तर कुठं फारकती घेऊन जाईल कुठं ते पण. तिच्या मायबाप तरी घेते का तिला घरात? मला माहित आहे.
उत्तम भाऊ, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण हेच हेच गोष्ट तिले सांगा ना, तिले मग माफी मागायला सांगा ना, मी माघार घेतो ना. माफी मागितल्याशिवाय मी काय माघार घेत नाही, तिले सांगा बा तुम्ही.
अरे शांताराम, एवढं तिला समजावून सांगून नाही त्याच्या डोक्यात बसत नाही. काय लेका, काय बोलावर येले? काही नाही, हे दुसऱ्याच्या बुद्धीने चालणारा माणूस आहे, त्यामुळे येले काही किती सांगितलं तरी याच्या डोक्यात घुसत नाही भाऊ आपलं. मग काय करतं? हा, ते बाई माफी मागत नाही म्हणतं आणि हे हे म्हणते आता मी माफी मागितल्याशिवाय हे मी माघार घेत नाही. मग काय याची का फारकती होते तर काय आता? हो, फारकती झाली तर याचं कुटुंब सगळं उद्ध्वस्त होईल ना. काय करायचं तरी काय आता? तरी पैसे देतो म्हटलं, सगळं म्हटलं तरी ते ऐकून नाही राहिलं ना. मग काय करावं याच्यावर? काही नाही, याच्यावर आता एकच इलाज आहे. ते त्याचं पोरग शाळेत आहे वाटते तिकडं, त्याला बोलावं लागते भाऊ. जे त्याला बोलावलं का नाही मग होते. त्याच्या पोराच्या मनाने ते ऐकते दोघापैकी एक तरी. आपण जर नाही ऐकलं तरी माय तरी ऐकलं ना त्याच्या मनानं. म्हणून त्या पोराला बोलायला पाठवावं लागते. मी थांब आता जगण्याला पाठवतो आणि त्याला बोलवून आणतो. त्यानं सांगितलं की होते सगळं. बसा तुम्ही मीटिंगमध्ये, मी पाठवतो जगण्याला बोलवाले.
बोला मग बबन भाऊ, तुम्ही माघार घेऊन आले का? ती जर माफी मागत असेल तरच मी माघार घेतो, नाही मी माघार घेत नाही. वहिनी, तुम्ही माफी मागता का?
माई काही चुकीच नाही तर मी माफी काऊन मागू?
माफी नाही मागत तर दे फारकती आणि चालली जा. पहा, दोघं बी एकदा विचार करा. तिनं माफी मागितल्याशिवाय तर मी तर माघार घेत नाही.
मी पण माफी मागत नाही हो. द्यायची असेल तर द्या फारकती.
हे जगण्या गेला होता चेतनले बोलवाले, आला नाही आणखी. आला नाही का चेतनकडे? आला पाहिजे लवकर.
दोघाचा निर्णय फायनल का मग?
वकील साहेब, मी काय म्हणतो, त्याचा पोरगा येऊ राहिला जरा, आला इथपर्यंतच आहे, जवळच आला असेल. ते आल्यानंतर निर्णय फायनल करा ना मग.
शांताराम भाऊ, चेतन तर शाळेत आहे, शाळेत आहे, ते संध्याकाळी येते घरी.
नाही ना, मला जगाचा फोन आला होता, इथपर्यंत आला म्हणते ते, त्याला माहीत झालं असेल म्हणून आला असेल.
तुम्ही बोलावलं काय दिले?
अरे मी काय बोलवतो, ते लेकरा लेकरांनी गोष्टी सांगितल्या असेल, माहीत पडलं असेल तिथं.
बरं, आला असेल तर पहा ना मग, मला जा लागते लवकर, मी सकाळपासून आलेलो ना.
मी आता पाहून येतो.
का हो शांताराम काका, मला हे जगण्यानं सांगितलं काय ते वकील गिकील आले, हे काय फारकतीचा विषय काय झालं एवढं लगे? आई तर सकाळी पैसे देतो म्हणे ना बाबाले.
ते कोणतरी भडकून दिलं वाटते त्याले, ते काय ऐकूच नाही राहिला. ते म्हणते ते तुझ्या आईनं माफीच मागितली पाहिजे म्हणते, वकीलच घेऊन आला ते. ते काही ऐकून नाही राहिले. हे म्हणते तिनं माफी मागितली पाहिजे आणि ते म्हणते माफी नाही मागत तुझी आई. मग आता दोघापैकी एकानं काही नाही केल्याशिवाय कसं काय आता ते फारकती फारकतीवर आला विषय. तर बबन तर काही ऐकणार नाही भाऊ, पण तू काय कर माहिती का, तू आईला समजावून सांग, जाऊ दे म्हणा, माफी माग म्हणा, जाऊ दे म्हणा. ते चांगली आहे, तू ऐकते तू म्हणा, सांग बरं आईल तुझ्या.
हो ना, मला समजलं सगळं, पण आईची काही चुकी नाही. आई माफी नाही मागत म्हणते म्हटल्यावर मग बरोबर आहे ना आईचं. बाबा त्या शिवलाल काकाच्या मनानं ऐकून ऐकून असं करू राहिलेत.
तुम्ही फक्त एक काम करा, बाबाला जरा इकडे बोलवा, बाबाला इकडे बोलवा, मी सांगतो बाबाला बरोबर.
नाही ना, ते तर लय रागात आहे भाऊ, ते तर ऐकून घेण्याच्या ते याच्यातच नाही, कोणाच नाही ऐकू राहिलं ना. एवढं आम्ही मी सांगितलं, सगळ्यांना सांगितलं तरी ऐकून नाही राहिलं ते. उत्तम काका तर म्हणे त्याला म्हणे पैसे देतो म्हणे, किती पाहिजे ते घे म्हणे, पण तू म्हणे काही असं करू नको, तरी त्याचं नाही ऐकलं ना त्यानं.
बोलवा तर खरी बाबाला बाहेर, मी सांगतो ना, मी सांगितलं की बरोबर ऐकते, त्याच्या डोक्यातच बसते बरोबर.
पाय बुवा आता बोलावतो बा, नाही तर मी आता म्हटलं तू आईले सांगतो, या ऐकल तू.
आई तर ऐकतेच माय, आई मी म्हटल्याबरोबर आई माफी मागल, पण आईले माफी मागा लावायला बरोबर नाही ना. मी बरोबर यायला सांगतो, तुम्ही बोलवा फक्त यायले.
थांब आता बोलावतो.
काय चेतन, इकडे काय बोलावलं? चाल ना तिकडे मीटिंग मध्ये चाल ना.
का हो बाबा, डायरेक्ट फारकतीवर विषय आला म्हणते?
आता ती ऐकूच नाही राहिली तर मग काय करणार मी? ती माफी नाही मागू राहिली मग काय करावं? मग बोला ती उलट उलट सुलट बोलते, हे करते. हा.
हो, पण फारकती झाल्यावर तुम्ही कुठं जासाल?
मी कुठे जाईल म्हणजे? ती जाईल तिच्या माहेरी, आपण राहू दोघ जण. तुला काहीच कमी पडू देत नाही मी.
हो, पण आता मला काही कमी पडून न द्याले, तुमच्याजवळ आहेच काय? फारकत दिल्यावर तुमच्याजवळ काय राहते? फारकती झाल्यावर ऐका खाली हात जाणार आहे का?
तिले देतेच कोण रे, खावटी गिवटी काय नाही देत तिले. तिले म्हणतो फारकत द्यायचं असेल दे, नाही तर नको देऊ, नाही तर माफी माग.
अहो ते काय तुम्हाला मागणारच नाही ना.
आलं तर मग मग काय प्रश्न आहे?
हा बाबा, तुम्ही मोठे आहात, समजदार आहात, पण ते कसं आहे माहिती आहे का, तुम्ही दुसऱ्याच्या मनानं ऐकत ऐकत राहता म्हणून तुमची बुद्धी काही चालत नाही. मी लहान आहे, तुम्हाला सांगणं बरोबर नाही, पण बघा तुम्हाला सांगतो, पटलं तर पहा तुम्ही. मला सांगा, तिला फारकत दिल्यावर तिच्या खात्यात तरी 70-80 हजार रुपये आहे. तुमच्या खात्यात आहे का काहीतरी 10 रुपये तरी?
जाऊ दे ना रे, पैसा का कमावता येत नाही का?
पैसा कमावसाल कुठून तुम्ही आणि राहसाल कुठं?
असाल कुठं म्हणजे का आपलं घर नाही का?
हरकती दिल्यावर तुमचं कुठं घर? घर तर आईच्या नावावर आहे ना. मागे ते घरकुल भेटलं पाहिजे, बाईले लवकर घरकुल भेटते म्हणून घराचा आटा तुम्ही आईच्या नावाने केलेला आहे. मग घर कोणाच्या नावाने आहे? आईच्या नावानं. वावराच आहे तसंच, आपलं 5.5 एकर वावर होतं. हा, ते 5.5 एकर होतं, तुम्ही अल्पभूधारक मध्ये बसत नव्हते म्हणून त्याचे तुम्ही दोन खाते केले. त्यात 3 एकर आईच्या नावाने केलं आणि 2.5 एकर तुमच्या नावाने ठेवलं. अलीकडलं जे वायतीतलं चांगलं चांगलं आहे ते 3 एकर आईच्या नावाने आहे आणि वरचं ते बड्डाचं तुमच्या नावाने आहे 2 एकर. आणि काय करसाल त्या बड्डाच्या वावरात मग तुम्ही?
ते हो बेले का, त्यावेळेस माझ्या लक्षातच नाही आलं की बा पुढे असा विषय येईल बा म्हणून चांगलं वावर मा नावानं करावं, तिच्या नावानं बड्डाचं करावं, असं काही लक्षातच नाही आलं माया. ते घराचं आट बी म्या तिच्या नावानं त्याला करून.
एवढंच नाही तर आईले हे बा महिन्याच्या महिन्या 1500 रुपये महिना भेटू राहिला तिकडून. काय कमी आईले? हा, तिला अर्ध तिकीट आहे, सरकार बी त्याच्याकडूनच आहे, कायदा बी ते सगळा त्याच्या महिलाच्या इकडूनच आहे. तुमच्या इकडून काय आहे? घरचं सोडा ना, चार चौकात जरी भांडण झालं ना तर चार माणसं बाईच्या इकडूनच बोलते, तर माणसाच्या इकडून कोण नाही बोलत.
अहो, बाईले मारायचं सोडा, बाईच्या अंगाला तुम्ही हात जरी लावला ना, बाईन जर लडकं मडकं तोंड केलं आणि यांनी जर मला लय मारलं असं म्हटलं तर तुम्हाला जेलात पाठवतात लोक. कायदा आणि सरकार पण बायाच्या इकूनच आहे. मला वाटते फारकत दिल्यावर आईचे हाल होईल, पण आईचे हाल नाही होत, तुमचे हाल होईल. घर वावर सगळं आईच्या इकडे गेल्यावर, हा तिच्या खात्यात एवढे 60-70 हजार रुपये आहे. हा मग मी तुमच्यासोबत राहील का आईसोबत राहील ना?
काय बे चेतन लेका, तुम्ही बाबाला सोडून आईच्या सोबत जाशील का?
हो, पण जहाजाला जर होल पडलेलं असलं, जहाज बुडणार आहे, तर त्या जहाजात कोण राहील? माणूस कुठे ना कुठे तरी सहारा पाहतेच ना. जर तुमचं किती प्रेम असलं मावर तरी तुमच्याजवळ घर नाही, वावर नाही, पैसे नाही. हा अशा परिस्थितीत तुम्ही चिडचिड करसाल नाही का? म्हणतो तुमचे विनाकारण हाल करून घेतल्यापेक्षा तुम्ही आहे ना फारकतीचा विषय सोडून द्या.
हो बे लेका चेतन, तू बोलतो ते बरोबरच आहे. घर तिच्या नावाने केलं म्या, हा ते वावर तिच्या नावाने केलेलं आहे चांगलं चांगलं. एवढंच नाही तर ते मागे ते लग्नातलं सोनं मग मी मोडलं होतं ना, ते सामानासाठी पाहिजे होते आपल्या शेतीले, तर मग पैसे आल्यावर परत तिला सोनं करून दिलं, पण त्याच्या बिलावर बी तिचंच नाव टाकलं. माझ्याजवळ तर काहीच नाही राहिलं बे, पण आता करावं काय? एवढा वकिली गिली आणला, एवढा तितंबा झाल्यावर आता म्या जर माघार घेतली तर माया बी अपमान होते ना रे. चार लोक किती हसतील मले.
तसं काही काळजी करू नका बाबा तुम्ही, मी सांगतो तसं करा तुम्ही फक्त.
काय करू सांग बरं?
पहिले म्हणायचं तिथं मी तर माघार घेतच नव्हतो म्हणा, पण या पोराकडे पाहून मी म्हणा माघार घेऊन राहिलो म्हणा. या पोराले आई बाबा दोघांचंही प्रेम भेटलं पाहिजे म्हणून म्हणा मी माघार घेतो म्हणा. आणि आईची बी माफी मागायची, तिले म्हणायचं म्हणा आपल्या लेकरासाठी लेकराचा वनवास नाही झाला पाहिजे म्हणून आपण सुखानं राहू म्हणा.
बरं ठीक आहे, चाल बा, मागतो बा त्याची माफी आणि घेऊन घेतो माघार.
चला मग.
तर अशा प्रकारे तुमच्या सगळ्याला सुद्धा त्रास दिल्याबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो आणि बाईची माफी मागतो. मला माफ कर बा, मी वकिलाला आणलं, चुकी केली, आता मी असं परत चुकी करणार नाही, कारण माया बायका पोरापासून मी दूर राहू शकत नाही. का माफ कर बा मले, काही चुकी झाली असेल तर माफ कर. चल आपण आता काही हे फारकत गिरकत काही नाही घेऊ, आपण मस्त आनंदाने राहू.
हो, मला तरी तुम्हाला कुठे फारकत द्यायची होती? हा, मी आता हे 5000 रुपये हे बा तुमच्यासाठी आणून ठेवले होते, मी तुम्हाला द्यायचे म्हणून बँकेतून काढून आणले आणि तुम्ही लगे वकिलाला घेऊन आले, म्हणून म्हटलं याची कडे याची चूक याला समजली पाहिजे, म्हणून मग मी हे सगळं हे केलं, ताणून घेतलं. नाही मी तुम्हाला काही बोलली असती का? याच्या आधी कधी तुम्हाला मी उलट शब्द तरी बोलली का? हा, पण तुम्ही वकिलाला घेऊन आले, डायरेक्ट फारकत दे म्हणून राहिले. मग म्हटलं काय याची जागा याला दाखवले पाहिजे, बाई का कमजोर आहे का? बाई कमजोर नसते ना, बाई बी का आपलं भागू शकते ना. ते पूर्वीचा जमाना गेला आता, आता बाया अपमान सहन करत नाही. कुटुंबासाठी आम्ही राब राब राबतो आणि याचा तुम्ही जरासा तरी विचार करायला पाहिजे ना, तुम्ही बी आमचा मान राखायला पाहिजे ना. तुम्ही चुकीचं वागता म्हणून आम्हाला चुकीचा शब्द काढावा लागते. बरं जाऊ द्या, मगाशी काय मी ते उलट सुलट तुम्हाला जे बोलली त्याबद्दल मला तुम्ही माफ करा बा.
होय, ते 5000 रुपये द्यायचे होते ना ते यायचे, म्हणून त्या टेन्शन टेन्शन मध्ये मग मी उलट सुलट वागल्या गेलं.
बबन, तू काही काळजी नको करू रे. ते पाच नाही, मी 10,000, 10,000 मी देतो. काही टेन्शन नको घेऊ तू. तुम्ही फक्त आनंदान राहा.
बरं उत्तम आबाजी, आता आम्ही कधीच भांडणं करणार नाही बा, आम्ही मस्त राहतो आनंदानं.
तुलेच नाही, कोणाला जरी अडचण असली तरी सांगा, मी पैसे देईन वाटले शकपरी. फक्त असे भांडणं नका करत जाऊ. चला मग आता मोडा मीटिंग आणि चला. तर चला मंडळी, बघा बुवा, अशा प्रकारे यायचं भांडण निपटलं. काय नसते, जरासं भांडण नसते नवरा बायकोचं, पण आता शेजारी पाजारी ते तेल टाकणारे जरासे लावून देणारे असते, तर त्याच्यामुळे कसं वाढलं की वाढत जाते. पण आपल्याला बी समजलं पाहिजे ना, लोकांचं तर ऐकायचं आहे आपल्याला, पण आपल्या बुद्धीनं काम करावं लागते आपल्याला. आपला फायदा कायच्यात आहे, आपलं नुकसान कायच्यात आहे, हे सगळं आपल्याला आपला विचार करावा लागत असते. लोक काय भांडणं लावून देते तर मोकळे होते, तर त्याचा काय असते, पण नुकसान आपलं होते ना. चला जाऊ द्या, शेवट गोड झाला, याच्यातच आनंद आहे बुवा. चला, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. काल कमेंट करणारे सुनीता तोटे, प्रवीण काटकर, आपले पाटील भाऊ, साहिल भाऊ, हेमंत भाऊ, त्याचबरोबर शिंदे, या सर्वांचे मनापासून आभार. तुमचे असे सहकार्य आम्हाला मिळत राहो अशी आशा करून बबनचे बायकोसोबत भांडण हा विषय इथंच पूर्ण करतो आणि भेटू आता उद्या नवीन विषय घेऊन.